नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानच्या तसेच स्नेहालय संचलित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बालकांसाठी समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं वीस मे ते तीस मे या कालावधीत सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत या समर कॅम्प आयोजन करण्यात आलं असून माजी नगरसेवक सुनील त्रिंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून संदेशनगर साई मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती तसेच वर्षभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात त्याच उपक्रमामधील प्रमुख उपक्रम म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी समर कॅम्पचं आयोजन समर कॅम्पमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी निबंध लेखन कविता लेखन कविता वाचन तसेच योगासन प्राणायाम याबद्दलची माहिती दिली गेली यावेळी शिबिराचे प्रमुख उपस्थित जॉईसनेहालयाचे संचालक प्रवीण कदम उड्डाण प्रकल्पाचे व्यवस्थापक शाहीद शेख सीमाजुनी शशिकांत शिंदे पूजा जिने नंदा पांडुळे राजमुद्रा संचालिक सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे यांच्यासह सुनील मोहिते गौरी दडगे ऐश्वर्या योगिता मोहिते रेश्मा पावणे हे उपस्थित होते जास्तीत जास्त संख्येने या समर कॅम्प मध्ये मुलांनी सहभागी झाले आहेत मी सर्व पालक वर्गाचे खूप खूप आभार मानतो तसेच आज स्नेहाय संचलित भूटान प्रकल्प यांनी बाल गावावर खूप सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम राबवला आहे वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत होणाऱ्या समारकामध्ये विविध अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे तसेच यामध्ये मुलांचे ड्रॉइंग क्राफ्ट व विविध लाठीकाठी कराटे बॉक्सिंग परत तसेच डान्स अशा विविध उपक्रम या ठिकाणी करणार आहोत व तीस तारखेला मुलांचा कार्यक्रम समारोप होणार आहे या ठिकाणी साई या याचा समारोप आहे जास्त संख्येने या समारोप कार्यक्रमासाठी आपण सहभागी सहभागी व्हावे ही नम्र विनंती ओम साईराम बोला नमस्कार सर्वांना आज आपण साई संघर्ष प्रतिष्ठान यांच्या वतीने आज आपण शिबिराचं उद्घाटन करतोय त्याचबरोबर उडान बालविवाह प्रतिबंधक प्रकल्पाच्या अनुषंगाने आपण पदयात्रा सुद्धा आपण आयोजित केली होती त्या पदयात्राच्या माध्यमातून या समाजामध्ये बालविवाह प्रतिबंधक त्याचबरोबर समाजात होणाऱ्या बालविवाहामुळे दुष्परिणाम या सगळ्या विषयाचा आपण पदयात्रेच्या माध्यमातून आपण प्रबोधन करत आहोत याच प्रबोधनामुळे आपण या शिबिराच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक प्रबोधन सुद्धा करणार आहोत या समाजा प्रबोधन करताना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असेल त्यांना सुद्धा आपण वाचा फोडणार आहोत याच निमित्ताने मी आज सगळ्यांना आवाहन करतोय की आपला अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्याकरिता सगळ्यांनी पुढाकार घ्यायचा आहे याच वतीने आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या खेड्यागावात सुद्धा जाऊन वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांमध्ये ही प्रबोधन करणार आहोत आणि त्यांच्या वतीने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदयात्रा पदनाट्य आणि यामार्फत करणार आहोत तसेच राजमुद्रा अकॅडमी याच्या वतीने सुद्धा आम्ही विविध प्रकारच्या ठिकाणी जाऊन पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रबोधन करत आहोत आणि त्यांच्या वतीने पदनाट्याचं सुद्धा सादरीकरण करत आहोत याच्यामध्ये सर्वात जास्त प्रबोधन करण्याचं उद्दिष्ट आहे आणि कुठेही बालविवा होत असेल तर त्या मुलीचे आम्ही पुनर्वसन करण्याच्या दृष्टीकोनं सुद्धा आम्ही काम करत आहोत तर कोणत्याही प्रकारचा अहमदनगर जिल्ह्यात जर बालिवा होत असेल तर त्याची माहिती उडान हेल्पलाईनला द्यावी त्याचबरोबर हेल्पलाईन नंबर नव्वद अकरा शून्य दोन चौसष्ट पंच्याण्णव या क्रमांकाला माहिती दिल्यास आपलं नाव सुद्धा गुक्रिय ठेवलं जाईल प्रतिनिधी स्वामी न्यूज ट्वेंटी फोरली अहमदनगर